जर एक शब्द झाली बोलू लागलं तर पंतप्रधानांना त्याचा नोट घ्यावी लागते मंत्र्यांना काम करावं लागतं एवढं पवित्र आहे ते आणि तुम्ही एवढं विश्वासाने ज्यांना तिथे बागाव करत त्यांनी न बोलू त्या चा अपमान केलं आणि तिथे अपमान त्यांचा केला आणि पण अपमान केल्याने दिसतो नका न बोल

किती दिवस चालतो पंधरा वीस दिवस चालते एक एक महिना चालतो ते बोलले बोलले असते तर तुमची काम झाली असते बोलले असते तर सोलापूरला पाणी मिळालं असत बोलले असते तर अकलकोटला पाणी मिळालं असतं पण बोललेच नाही मग तुमचा अपमान नाही झाला परत परत तुमच्या बरोबर धोका करण्यात आला पण निवडून देऊ काय उपयोग जर बोलणारच नाही आणि काय बोलायचं फक्त मागायचंय तुमच्या बाजूला आणि एवढा तर पुन्हा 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 तुम्हाला विश्वास खाती होत असेल तर पुन्हा तुम्ही भाजपला मतदान करणार म्हणून मी सोपा करेन तुमच्या समोर मागते मी माझ्यासाठी मतदान मागायला आली नाही मी तुमच्यासाठी मतदान लावत तुमची लढाई आहे आपल्या सगळ्यांची लढाई आहे मला तिचा माझ्या लोकांनी निवडून दिला चार मतदान कारण का मी काम करते आणि मतदान कामावर झालं पाहिजे धर्मावर नाही मतदान कामावर झालं पाहिजे धर्म कर्म महत्वाचं आहे धर्म नाही धर्म असेल पण इलेक्शन मध्ये नाही आणि कोण लोक धर्म वापरतात इलेक्शन मध्ये जे काम करत नाहीत ते तुम्ही धर्म वापर भाजपचा उमेदवार जर तुमच्या इथे आला तुम्ही एकच प्रश्न त्याला विचारा त्याची बोलती बांधून मागच्या दहा वर्षात सोलापूर मध्ये भाजपच्या खासदार आहे काय केलं आम्हाला त्यांनी परत शिंदे साहेबांवरच आहे तेवढंच आहे त्यांचं ते ते काम किंवा धर्म जात वापरेल आणि तुम्हाला तोडण्याचा प्रयत्न किंवा इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला ठरवायचं ज्या जा माणसाने ज्या शिंदे साहेबांनी धर्म जात कधीच केली नाही तुम्ही त्यांना जेव्हा जेव्हा निवडून आलं तेव्हा तेव्हा त्यांनी ते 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 काम केलं आणि ज्या माणसांना धर्म धर्मजाटवात बघून येऊन आता ते काम करत नाही तुमच्या समोर लोक आणि मी फक्त काम कर काम करते करणं मी दुसरं काही करत नाही मी घाबरत नाही ना ईडी ना मी नाही ना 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 मी बोलते बीजेपीकडे कारण का मला तुमची कामं करायची मग जर तुमच्या बाजूला लढायला तुमच्या बाजूनी काम करायला लोक आहेत काँग्रेस आहे

तुम्ही जर देशाला पुन्हा एकदा त्या किडीत कि सामील झालात नुकसान तुमचं आहे मग एकीकडे रोजगार करणार तुम्हाला काम देणार नाही तुम्ही उपाशी मरणार आणि हे लोक फक्त धर्म जात पात करणार तुम्हाला काय पाहिजे कामासोबत काम करा ना म्हणजे शेतकरी उपाशी मरताय आणि ह्यांना फक्त हेच सुचत की जाती जातीमध्ये ते निर्माण करणं सोलापुरात येऊन किंवा इथे येऊन हिंदी पसरवणं की हे बोलले ते बोलले तेवढंच करतायत आणि तुम्हाला कळायला पाहिजे की त्यांना असं त्यांनी केलं नाही जे की जे त्यांनी जयश्रीरामवर जर राजकारण केलं त्यांना सांगा राम, राम आम्ही आधीपासून मानतो तुम्ही कोण सांगा आलात आम्हाला सांगायला आपण राम राम पाहुणा बोलतोच की आपण रामकृष्ण हरी बोलतोच की तुम्ही कोण आलात आम्हाला शिकवायला बरोबर आहे का नाही तुम्ही कोणाला कामाला सांगायला आणि आम्ही सगळे मानतो तुम्ही काम काय केलंय ते पहिले सांगा ना आमची मला उपाशी करताय त्या विचार आणि मग बघा ते कसे गप्पा बस त्यांना तुम्ही वळवू शकता आम्ही आम्ही विरोधक जनतेची पण त्याच्या एक चक्रात मारली पाहिजे असे प्रश्न विचारू आपण विचारत नाही तुम्ही त्यांना सांगा आम्ही मानतोय आम्ही धर्म मानतो उपास आम्ही पण करतो पण मी धर्माचं भानवण करत नाही आणि म्हणून माझ्या लोकांनी मला तीनदा ठेवून दिलं ना, ना मी काम केलं म्हणून तुम्ही काम लोकांना बाजीशी राहता आता काय झालं कृपया करून प्रश्न विचारा आता तुम्हाला छण विचार आणि वळवण्याचा प्रयत्न हे लोक करतील मी तुम्हाला सांगते जेव्हा त्यांना कळतं ना की त्यांची बाजू कमी आहे आणि आपली जास्त आहे तेव्हा लास्ट मध्ये त्याला काही मिळालं नाही तर जातीमध्ये ते निर्माण करतात <प्राथ> करते त्यांची पद्धतच आहे मागच्या स्पर्ध पुलवामाडवलं त्यांचे अधिकारी म्हणाले घडवलं घडलं नाही आणि कसं घडवलं आपल्या जवानांच्या रक्तावर वा हो। एवढं जर खालचं पाहत जाऊ शकतात तर आता तुम्हाला त्यांची मानसिकता कळली पाहिजे म्हणून आम्ही आहोत मला का माहिती मी तुमच्यासाठी लढते आपलीही लढाई पुन्हा एकदा काँग्रेसचे एक दिवस आणा हा देशात नाहीतर आपली परिस्थिती खूप पर वाईट होईल आपण वीस वर्ष मागे जाऊ